भाजप पक्षात माझा पक्षप्रवेश झालाय, मात्र त्याला पक्षातील लोकांचा विरोध आहे, त्यामुळे मी राष्ट्रवादी पक्षात सक्रिय होणार, एकनाथ खडसे. भाजपामध्ये आपला प्रवेश करण्यात यावा अशी विनंती आपण भाजपकडे केली होती, मात्र भाजपकडून पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही. मी अजूनही राष्ट्रवादीचा सदस्य आहे आणि राजीनामा शरद पवार आणि जयंत पाटील यांच्याकडे मी दिलेला आहे, पण त्यांनी अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजूनही आमदार आहे आणि शरद पवार यांनी मला आमदारपदाचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. मी भाजपाकडून प्रतिसादाची अजून काही दिवस वाट पाहीन आणि नंतर माझ्या मूळ राष्ट्रवादी पक्षात उत्साहानं काम करेन. भाजपामध्ये माझी जाण्याची इच्छा होती, माझ्या काही अडचणी होत्या, त्या मी जयंत पाटील यांना सांगितल्या, मात्र भाजपाकडून प्रतिसाद मिळू शकला नाही. त्यामुळे मला आता माझ्या राजकीय भवितव्याचा विचार करावा लागेल. भाजपमध्ये जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत माझा भाजपा प्रवेश करण्यात आला, मात्र त्याला खाली विरोध झाल्याने तो जाहीर होऊ शकला नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आता भाजपामध्ये राहणे उचित होणार नसल्याचं सांगत एकनाथ खडसे यांनी आपण राष्ट्रवादी पक्षातच राहणार असल्याचे संकेत दिले आहेत.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार अशा स्वरूपाची विनंती मी भारतीय जनता पार्टीला केली होती, परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्याप तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.
म्हणजे भाजपाने जर प्रवेश दिला तर भाजपात जाणार तुम्ही?
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असं माझं मत पूर्वीपासून होतं. काही कारणं त्याचे होते, त्या कारणांची मीमांसा मी माननीय जयंत पाटील आणि शरद पवार साहेबांकडे केली. माझ्या काही अडचणी होत्या आणि त्या माध्यमातनं मला भारतीय जनता पार्टी जॉईन करावं असं वाटलं होतं, पण आता या अशा स्थितीमध्ये मला आता विचार करावा लागेल. भारतीय जनता पार्टीचा फार काही चांगला प्रतिसाद मिळत नाही आहे आणि त्यामुळे आता राजकीय का भवितव्यासाठी मला कुठला तरी निर्णय घेणं आवश्यक आहे आणि तो निर्णय मी या वाढदिवसाच्या दिवशी घेईल.
हो, पण एक मत.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.